काही लाटीच्या नावं आणि प्राथमिक काही आमच्या झालेल्या अडचणी याबरोबर गेली तेरा सालापासून शिवसेनेत प्रवेश केल्यापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्ष एकतेनं काम करत होते या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही एकत्र लढणार असं विषय क्षणापर्यंत आम्हाला वाटत होत परंतु काही घटना मासा झाला जो जीतेला न आवडणार आहोता विपक्ष आढळून या गाडीत प्रवेश हा सर्वसामान्य जनतेला न आवडलेला होता असं मला वाटतंय आणि त्यामुळे थोडं गरभेद आहे परंतु यापुढील सर्व काळात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आघाडी मजबूत राहील एकत्र काम करू आमच्या झाले झाली अजिबात झाली निवडणूक काळातही आम्ही हसत खेळत निवडणूक पार पाडली एखादा दुसरा शब्द त्यांच्याकडून माझ्यावर किंवा माझ्याकडून त्याच्यावर गेला असेल तो एक निवडणुकीचा भाग होता असंच आम्ही समजून घेतलेलं आहे आणि यापुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचे हात प्रकट करण्यासाठी आम्ही आणि आमचे सर्व कार्यकर्ते आज काम करू असं मी आश्वासित करू पालकमंत्री जय विजय कुमार गोरे असतील आणि आपल्या मुलीने मतभेद होते नक्की आता पुढं त्याचं काय या दिवशी मताची बंद झाली दोन तारखेला त्या दिवशी संध्याकाळी माझे आणि पालकमंत्री जयंतकुमार गोरे साहेबांची बसले संपलेले आहे आणि जयकुमार गोरे साहेबांनीच निर्णय घेतल्यामुळं आज या दोन माझ्या मुली विनुरोध निवडून आल्या याचं श्रेय मी सर्वस्वी जयकुमार यांना दिलं तुमच्यासोबत एक उदय होणार उमेदवार आणि एक पराभव होणार दोन्ही उमेदवार तुमच्यासोबत आहेत कोण विजी होणार कोण पराभूत होणार उद्या ठरवत परंतु कसा जरी निकाल लागला तर हे माझे दोन्ही उमेदवार गेले वीस वर्ष हातात हात घालून सांगू सेवा करतात यामुळे सेवा करते म्हणून या ठिकाणी